ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नागपूर शहरात भव्य बाईक रॅली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नागपूर शहरात भव्य बाईक रोड शो करत आहेत. आज महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण आहे.
नागपूरमधील बडकस चौक विशेषरित्या सजवण्यात आला असून या चौकापासून अवघ्या 200 मीटर अंतरावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रोड शोच्या काही वेळाआधी याच मार्गावरून RSS प्रमुखांचा ताफा देखील गेला होता. मुख्यमंत्र्यांचा हा रोड शो नागपूरच्या विविध भागातून जाणार असून त्या त्या ठिकाणी भव्य तयारी करण्यात आली आहे. संपूर्ण मार्गावर पंतप्रधान, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष, भाजपचे कार्यकारी अध्यक्ष, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक नेत्यांचे मोठे पोस्टर्स लावण्यात आले आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना भारतीय जनता पक्षाचे ध्वज फडकत असून ठिकठिकाणी फुगे आणि आकर्षक सजावट करण्यात आली आहे. संपूर्ण रोड शोच्या मार्गाला वेगळाच उत्साही स्वरूप देण्यात आलं आहे. नागपूर शहरात राजकीय वातावरण तापलं आहे.